नमस्कार, आज मी मराठी कवितावर आपला व्हिडिओ बनवत आहे. कविताचं शीर्षक आहे माझ्यातला मी शोधला मी. माझ्यातला मी शोधला मी. कुठेतरी जाऊन बसला होता, कुठेतरी जाऊन बसला होता, लपून छपून मला सांगत होता, लपून छपून मला सांगत होता, मी आहे म्हणून तू आहे, मी आहे म्हणून तू आहे. मी त्याला म्हटलो, अरे हा तर मीपणाचा गर्व आहे. मी त्याला म्हटलो, अरे हा तर मीपणाचा गर्व आहे. तो म्हणे, अगं मीच तर तुला पुढे नेतो, अगं मीच तर तुला पुढे नेतो. तुला असं वाटतं ना की मी पण पुढे यावं, तुला असं वाटतं ना की मी पण पुढे यावं, काही चांगलं करावं, काही चांगलं करावं, मान सन्मानही मिळावा. मग बरं सांग तू मीला सोडून कसं चालेल, मग बरं सांग तू मीला सोडून कसं चालेल. थोडं घे मला समजून, थोडं घे मला समजून, वाटचाल तर करावीच लागेल, वाटचाल तर करावीच लागेल. पुढे यायचं ठरवलं आहे, पुढे यायचं ठरवलं आहे, मग का तू स्वतःच्या मीला लांब करत आहे. पुढे यायचं ठरवलं आहे, मग का तू स्वतःच्या मीला लांब करत आहे. साधी सुधी गोष्ट आहे, मी आहे म्हणून तू आहे. साधी सुधी गोष्ट आहे, मी आहे म्हणून तू आहे. याला गर्व नाही, स्वतःची काळजी म्हणतात. याला गर्व नाही, स्वतःची काळजी म्हणतात. स्वतःच्या मीला पुढे येऊ दे, स्वतःच्या मीला पुढे येऊ दे. मान सन्मान नाही मिळाला तरी, मान सन्मान नाही मिळाला तरी आपली क्षमता दुसऱ्यांना कळू दे. मान सन्मान नाही मिळाला तरी आपली क्षमता दुसऱ्यांना कळू दे. स्वतःचा योग्य वापर करून स्वतःला पुढे पूर पुढे येऊ दे. स्वतः योग्य वापर करून स्वतःला पुढे पूर पुढे येऊ दे, स्वतःला पुढे पूर पुढे येऊ दे. मित्रांनो, कविताचा सार कळलाच असेल. मी म्हणजे मीपणाचा गर्व नाही, स्वतःची काळजी म्हणतात. आपल्यात जर काही विशेष असलं तर ते जगासमोर आलंच पाहिजे. आपली मर्यादा ओलांडू नये. हा विचार मनात ठेवून आपली स्वतःची प्रगती करायला हरकत नाही. आपल्या योग्य गुणाचं सादरीकरण करावं आणि कोणी कौतुक केलं नाही तरी स्वतःचं कौतुक स्वतःच करावं, स्वतःचं कौतुक स्वतःच करावं आणि आनंदी आनंदात राहावं. तसं खरं पाहिलं तर प्रत्येकात काही विशेष गुण असतो. तसं खरं पाहिलं तर प्रत्येकातच काही विशेष गुण असतोच. तो ओळखा आणि आनंदी आनंद साजरा करा. स्वतःला विसरू नका, जगा. जीवन फार सुंदर आहे. स्वतःला विसरू नका, जगा. जीवन फार सुंदर आहे. त्याचं सगळ्यांनीच गोड कौतुक करा. आपली वाटचाल कायम सुरू ठेवावी. आपली वाटचाल नेहमीच कायम सुरू ठेवावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय श्रीकृष्ण.